मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना विशेष भारी टीमकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, हा जमाना ब्रँडचा आहे आणि ब्रँड म्हटलं की आपल्यासमोर येते ते त्या ब्रँडची ठरलेली जाहिरात. एखादा सण आलाय हे आजकाल आपल्याला टीव्हीवर दिसणाऱ्या जाहिरातीवरूनच कळतं. त्यात आता दिवाळी म्हटलं की उठा उठा सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली ही जाहिरात टीव्हीवर पाहिल्याशिवाय दिवाळी सण असल्यासारखंच वाटत नाही. मंडळी, तसं आत्तापर्यंत साबणाचे अनेक ब्रँड बाजारात आले, त्यापैकी बरेच काळाच्या ओघात संपूनही गेले, पण जे टिकले त्यांनी बाजारात स्वतःची एक ब्रँड व्हॅल्यू तयार केली. आता त्या ब्रँडमध्ये एक नाव आदबीनं घेतलं जातं आणि ते म्हणजे मोती साबणाचं. कारण मंडळी, वर्षभर बाजारातून गुडूप होणारा हा मोती साबण ऐन दिवाळीतच मार्केट खाऊन जातो. पण तो नेमका कसा? थांबा, डोक्याला जास्त शॉर्ट देऊ नका, सगळं सांगते. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी. मंडळी, काही वर्षांपूर्वी आपल्याला दिवाळी म्हणजे फक्त फराळ, आकाशकंदील, फटाके, पणत्या हेच माहिती असायचं. पण आता दिवाळी म्हणजे मोती साबण हे नातं कायमचं निर्माण झालंय. अहो, खरं तर आपल्या पूर्वजांना आधी घराघरात आंघोळीसाठी साबण वापरतात हे सुद्धा धड माहिती नसायचं. कारण जुन्या काळात आपले पूर्वज आंघोळ करताना पाठ घासायला नारळाची शेंडी वापरायची. जर आंघोळीचीच अशी तऱ्हा होती तर कपड्यांच्या साबणाबद्दल न बोललेलंच बरं. हा, पण त्या काळी दिवाळीला मात्र आपापल्या घरी बनवलेल्या घरगुती मिश्रणापासूनच अभ्यंग स्नान केलं जायचं. तसंच तेव्हा बेसन पीठ आणि दुधानंही आंघोळा पांघोळा व्हायच्या बरं का. त्यानंतर जसे ब्रिटिश भारतात आले तसं त्यांनी आपल्यासोबत त्यांच्या अनेक सवयीसुद्धा भारतात आणल्या आणि त्यातलीच एक सवय म्हणजे आंघोळ करताना साबण वापरणं. तसं बघायला गेलं तर 1895ला पहिल्यांदा कलकत्ता इथे इंग्लंडहून पहिला साबण भारतात आला असं म्हणतात. त्याचं नाव सनलाईट सोप. त्यावर लिहिलेलं होतं made in England by Lever Brothers. Sunlight soap त्या काळी भारतात खूपच फेमस झाला होता आणि त्याबरोबर ती कंपनीसुद्धा. आता मंडळी, तेव्हाची ही लिव्हर ब्रदर्स कंपनी म्हणजेच सध्याची भारतात सक्रिय असलेली हिंदुस्तान लिव्हर कंपनी. खरं तर ही कंपनी भारतात आली ती त्या सनलाईट साबणाच्या रूपानं आणि नंतर आपले पाय पसरून आज ती देशातल्या प्रत्येक घराघरात जाऊन बसली. नंतर पुढे त्या विदेशी ब्रँडला टक्कर देण्यासाठी टाटा ग्रुपनं भारतीय बनावटीचा साबण बाजारात आणायचं ठरवलं. सुरुवातीला टाटानं साबण बाजारात आणला आणि तो पण सनलाईट साबणाच्या किमतीचा, म्हणजेच 10 रुपयांना 100 वड्या. त्याचं नावही ठरलं 501 बार. आणि मग पुढे असंच त्या साबणाच्या प्रोडक्टची प्रगती होत 70च्या दशकात टॉमको अर्थात टाटा ऑइल मिल्सनं भारतात पहिल्या मोती साबणाची निर्मिती केली. समुद्रकिनारी भल्या मोठ्या शिंपल्यात असलेला मोती साबण अशी त्याची छापील जाहिरात त्यावेळी केली जायची. एकूणच हा साबण त्यावेळी बऱ्यापैकी फेमस झाला होता. मंडळी, हा साबण त्यावेळी अनेक अर्थानं वेगळाही होता, कारण चौकोनी वड्यांच्या आकारात येणाऱ्या साबणाच्या काळात मोती आकारानं मोठा आणि गोल होता. मोती या नावाला साजेसा आकार त्याला जाणीवपूर्वक देण्यात आला होता.
गुलाब आणि चंदन सुगंधात उपलब्ध असलेल्या या साबणानं सुरुवातीपासून आपला शाही थाट दाखवला. त्याची त्यावेळची किंमत ही जवळपास 25 रुपये एवढी होती. ही किंमत त्या काळच्या तुलनेत खूप जास्त होती. पण त्या साबणानं सतत स्वतःला कायम उच्च आवडीनिवडीशी, एका दिव्यानुभवाशी आणि मोती या उच्च संकल्पनेशी जोडून ठेवलं. पण 1993 साली मात्र टॉमको कंपनी हिंदुस्तान लिव्हर कंपनीत समाविष्ट झाली आणि हिंदुस्तान लिव्हरनं हा साबण खास प्रसंगीच वापरायला हवा असा विचार मांडला. हिंदुस्तान लिव्हरनं मग मोती साबणाला दिवाळीच्या मंगल आणि पवित्र अशा सणाशी जोडलं. दिवाळी म्हणजे मोती साबणानं आंघोळ हे समीकरण घट्ट झालं. खऱ्या अर्थानं 90च्या काळात मोती साबणानं घराघरात हवा करायला सुरुवात केली. इंग्रजांनी आणलेली सभ्यतेची आणि उच्च असण्याची ओळख त्या साबणानं रूढ केली. दिवाळीला मोती साबण घरी असणं हे स्टेटस सिम्बॉल बनलं. कंपनीनं दिवाळीत बराच पैसा छापला. हा, पण मधला बराच काळ या साबणाच्या उत्पादकतेवर फारसं लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे मोती साबण हळूहळू लोकांच्या आठवणीचा विषय बनून गेला. अनेक विश्लेषकांनी मागच्या काही काळात हा ब्रँड अपयशी झाल्याचंही सांगितलं. पण मग 2013मध्ये एक जाहिरात आली. टिपिकल चाळीचं वातावरण, एक वयस्कर आजोबा, त्यांचा तरुण पोरगा आणि एक लहान पोरग असा तिन्ही पिढ्यांचा वापर करून उठा उठा दिवाळी आली, मोती साबणानं आंघोळ करायची वेळ झाली, ही जबरदस्त पंचलाईनची जाहिरात टीव्हीवर धडकली आणि पुन्हा एकदा मोती साबणानं लोकांच्या काळजात उडी घेतली. ही जाहिरात कंपनीनं अतिशय डोक्यानं केली होती. त्या जाहिरातीमुळे मोती साबण ही आपली तिन्ही पिढ्यांची जणू एक परंपराच आहे असंच वातावरण तयार झालं. मोती साबणानं आंघोळ म्हणजेच दिवाळी सेलिब्रेशन हा विषय सेट झाला. एखादं उत्पादन फक्त जाहिरातीमुळे पुन्हा कसं चर्चेत येऊ शकतं याचं मोती साबण हे उत्तम उदाहरण निर्माण झालं. मोती साबणानं पुन्हा एकदा निर्विवादपणे घराघरात क्रेज केली आणि आज तागायत ती क्रेज तशीच टिकून आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा दिवाळीच्या सणाला तुमच्या घरात अजून मोती साबणच वापरता का हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जर तुमच्याही मोती साबणाबाबतीत काही आठवणी असतील तर त्यासुद्धा आमच्यासोबत शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. Happy Diwali!